गोरक्षकांच्या दडपशाहीमुळे पशुपालक व कुरेशी समाजावर अन्याय होत असून त्यांचे हक्क आणि संविधानाने दिलेले अधिकार डावलले जात आहे. या पार्श्वभूमीवर राज्यभर मटण विक्री आणि पशुधन खरेदी विक्रीवर बंद पुकारण्यात आला आहे, ज्याचा गंभीर परिणाम शेतकरी व संबंधित व्यवसायांवर झाला आहे. या परिस्थितीत पुढील कृती ठरवण्यासाठी 2 ऑगस्ट शनिवार रोजी सायंकाळी 7 वाजता गुलाम पैलवान हॉल, पाथरूड चौक, सोलापूर येथे कुरेशी समाज, शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीचे आयोजन हाजी अय्यूबभाई कुरेशी, प्रदेशाध्यक्ष, जमियतुल कुरेशी महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कामगार नेते व माजी आमदार कॉम्रेड आडम मास्टर हे होते. शासनाकडून मुद्दाम अल्पसंख्याक कुरेशी समाजाला लक्ष्य केले जात असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. शेतकरी व व्यापाऱ्यांच्या विरोधात शासन व गोरक्षक गटाच्या माध्यमातून अन्याय होत असून त्याविरुद्ध लोकशाही मार्गाने संघटितपणे लढा उभारण्याचा निर्धार बैठकीत उपस्थित सर्व मान्यवरांनी केला. यावेळी सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक सामाजिक व राजकीय नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासनाने वेळीच दखल न घेतल्यास 7 ऑगस्ट गुरुवार रोजी सोलापूरच्या विजापूर वेस येथून भव्य मोर्चा काढण्यात येईल, असा ठाम इशारा यावेळी देण्यात आला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.